नमस्कार, बातमी आहे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी घेतलेल्या भेटीची. कुडाळ तालुक्यातील नाबरवाडी इथं राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार बारा साली पाच कोटींचा निधी मंजूर झाला होता आणि या केंद्राच्या कामाला सुरुवात देखील झाली, पण नंतरच्या काळात हे काम पूर्णपणे बंद होऊन महत्वाकांक्षी असलेलं ग्राम संसाधन केंद्र गेली दहा वर्ष अपूर्णावस्थेत होतं. या प्रकरणी आमदार निलेश राणे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन केंद्राच्या पूर्णत्वासाठी वाढीव निधी देण्याची मागणी केली आहे. हे ग्राम संसाधन केंद्र पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी अजून पाच कोटींच्या निधीची आवश्यकता असून हा निधी मिळावा यासाठी ग्रामविकास तथा पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन आमदार निलेश राणे यांनी निवेदन सादर करत वस्तुस्थिती मांडली आहे. या भेटीचे फोटो आमदार निलेश राणे यांनी एक्स या माध्यमावरून प्रसिद्ध केले आहेत आणि त्यात हे केंद्र पूर्णत्वास गेल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रशिक्षण, संशोधन आणि सक्षमीकरणासाठी एक प्रभावी व्यासपीठ मिळणार अशी भावना देखील व्यक्त केली आहे.